शाहुवाडी शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये गर्दी. प्लास्टिकऐवजी स्टीलच्या वस्तूंना पसंती. शाळा सुरू होण्यापूर्वी शैक्षणिक साहित्याची लगबग. शाहूवाडी तालुक्यातील शाळा उद्या सोमवार दिनांक 16 जूनपासून सुरू होत असल्याने मलकापूर आणि बांबवडे बाजारपेठांमध्ये शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी विद्यार्थी आणि पालकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. उन्हाळ्याची सुट्टी संपत आल्याने आणि शाळेची पहिली घंटा वाजण्यापूर्वीच आवश्यक वस्तू घेण्याकडे सगळ्यांचा कल दिसत आहे. बाजारात सध्या वेगवेगळ्या प्रकारच्या पेन्सिल्स, कंपास बॉक्स, आकर्षक पेन, पाण्याच्या बाटल्या आणि स्कूल बॅगची दुकाने अक्षरशः सजली आहेत. गणवेश, नवे बूट, दप्तर, वह्या, पुस्तके, कंपास पाऊच यासारख्या शालेय साहित्यासाठी स्टेशनरी दुकानांमध्ये गर्दी पाहायला मिळते आहे. यंदा शैक्षणिक साहित्याचे दर वाढल्याने पालकांच्या खिशाला मात्र चांगलीच कात्री लागली. बाजारात विद्यार्थ्यांना आकर्षित करणाऱ्या अनेक प्रकारच्या वह्या उपलब्ध आहेत. मुलांच्या आवडीनुसार कार्टून, विविध गाड्या, खेळाडू आणि निसर्गाची चित्रे असलेल्या वह्या लक्ष वेधून घेत आहेत. त्यासोबतच विविध रंगांच्या कार्टूनची चित्रे असलेल्या आणि वेगवेगळ्या आकारांच्या स्कूल बॅग्स बाजारात आल्या आहेत. बार्बी डॉल्स आणि स्पायडरमॅनची चित्रे असलेले टिफिन बॉक्स विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. मात्र त्यांच्या जास्त किमतींमुळे अनेक दुकानांमध्ये पालक मुलांना हट्टाला आवर घालताना दिसत आहेत. विशेष म्हणजे यावर्षी प्लास्टिकच्या डब्यांऐवजी स्टीलच्या डब्यांना आणि फॅन्सी बाटल्यांना सर्वाधिक पसंती असल्याचं चित्र बाजारात दिसून येत आहे. खोड रबर, पेन्सिल, पेन, रंगपेटी यांचा एकत्रित संच घेण्याकडे ग्राहकांचा कल वाढला असल्याचं दुकानदारांनी म्हटलं आहे.
नमस्कार. उद्यापासून शाळा चालू होत आहे. गेले 4 दिवस शैक्षणिक साहित्यासाठी पालकांची, विद्यार्थ्यांची गर्दी वाढत चाललेली आहे आणि वह्याचे दर यंदा एक 10-15% वाढलेले आहेत. पुस्तकांचे दर एक 20% वाढलेले आहेत आणि उद्यापासून आता निमित्त गर्दी जास्त चालू होईलच.
Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.